त्यांच्या अकलेची मला कीव करावीशी वाटते. पहिला मुद्दा म्हणजे सिंदूर ऑपरेशन आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला सामना हे एकत्र आणण्याची काही गरज नाही. शेवटी राजकारणासाठी राजकारण करण्यापेक्षा हे जे काही करतायत हा एक देशद्रोह आहे. कारण सिंदूरच्या संदर्भामध्ये शंका उपस्थित करणं म्हणजे भारताच्या सीमेवर असणाऱ्या सैनिकांबद्दल शंका उपस्थित करणं आहे. ज्या सैनिकांच्या जीवावर ते देखील सुरक्षित झोपतायत, ज्या सैनिकांच्या जीवावर ते सुरक्षित देशात परदेशामध्ये फिरतायत, अशा सैनिकांवर सिंदूरच्या नावानं क्रिकेट सामन्याशी जोडून सिंदूर ह्या ऑपरेशनची चेष्टा करणं, टीका टिप्पणी करणं हा एक प्रकारचा देशद्रोह आहे आणि ही लोकं देशद्रोहच करतायत हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जो दुबईमध्ये सामना होतोय तो इंटरनॅशनल क्रिकेटचा सामना आहे. याच्यापूर्वी देखील वानखेडे स्टेडियम उखडल्यानंतर देखील अशा पद्धतीचे अनेक सामने हे आंतरराष्ट्रीय दर्जावर भारत पाकिस्तानचे झालेले आहेत. हाच सामना जर I P एलचा असता तर हे सगळं मान्य आहे. पाकिस्तानबद्दलची केंद्र सरकारची भूमिका जी सिंदूरच्या वेळी होती तीच भूमिका आहे. दहशतवाद मोडला गेला पाहिजे, दहशतवाद परत पसरवण्याचा प्रयत्न केला तर सिंदूर ऑपरेशन हे स्थगित आहे, संपलेलं नाही, अशी भूमिका ऑलरेडी केंद्र शासनाने घेतलेली असताना सिंदूरच्या नावानं सैनिकांचा अपमान करणं हा बालिशपणा आहे, हा देशद्रोह आहे आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. याचे परिणाम त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भोगायला लागतील.
संजय राऊत म्हणतात की जिथं अ, या मॅचेस दाखवल्या जातील, ज्या हॉटेलमध्ये जिथं स्क्रीन लावली जाईल त्याचं नाव सांगा किंवा मग त्याला देशभक्त म्हणून प्रसाद द्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की आपण सगळ्याच त्यांच्या भूमिकेवर विश्लेषण जर द्यायला गेलो तर मला देखील योग्य वाटत नाही. कारण विधानसभेला, लोकसभेला, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सारखं बोलून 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 कुठेही कसलाही परिणाम झालेला नाही, आपण सगळ्या मीडियानीच आम्हाला दाखवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला महत्त्व देण्यापेक्षा आम्ही जे प्रामाणिकपणानं काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचवणं यासाठीच आम्ही सगळे लोक प्रामाणिकपणानं पुढे जातोय. आज ज्या कार्यक्रमाला मी आलो होतो या नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमाचं देखील महत्त्व एवढं आहे की सगळ्या लोकांना पाण्याची उपलब्धता महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, नद्यांचा गाळ काढला गेला पाहिजे आणि जनतेचं जीवन सुखकर झालं पाहिजे. म्हणून नाना पाटेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली नाम फाउंडेशन जे चालतं त्याच्याशी आमचं एम ओ यू झालेलं आहे. हे विधायक काम आम्ही करतोय. त्याच्यामुळे जे रिकाम टेकडे आहेत, ज्यांना विधायक कामच उरलेली नाहीत, ते अशा पद्धतीच्या पत्रकार परिषदा घेतात आणि महायुतीच्या सरकारवर टीका करतात.
सर, उद्धव ठाकरेंची काल जी पत्रकार परिषद झाली ना, त्यांनी एक मुद्दा मांडला की बाळासाहेबांच्या देशभक्तीवर भाजप शंका घेते आणि तुम्ही तरीही त्यांच्यासोबत बसतायत. अ, भाजपनं अवकातीत राहावं असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला आणि तुम्हाला एक इशारा आहे की भाजप जर बाळासाहेबांच्या देशभक्तीवर तर तुम्ही शांत का?
भाजपानं जर अवकातीत राहिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं असेल तर वारंवार त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटू नये ही आमची सूचना आहे. भेटायचं, अर्धा अर्धा तास गप्पा मारायच्या, मग पुढं काहीतरी निर्माण झालं अशा पद्धतीनं दाखवायचं. त्याच्यामुळे जर भाजपा अशा पद्धतीचा वाईट आहे तर तुम्ही कशाला मुख्यमंत्र्यांना भेटता, तुम्ही कशाला हल्ली मुख्यमंत्री चांगले आहे म्हणून सांगता. त्याच्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे आणि युबीटीच्या सगळ्याच भूमिका या महाराष्ट्राच्या जनतेला पटत नाहीत. हे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेतनं नाही तर बी एस टीच्या निवडणुकीमधनं देखील पुढं आलंय. मराठी माणसाचा पुळका घेऊन राजकारण करायचं हे मुंबईकरांना कळतं आणि म्हणून बारा हजार मराठी माणसांची जी निवडणूक झाली त्याच्यातली दोन हजार मतं देखील युबीटीला पडली नाही.
संजय
संजय राऊत
ठाकरेंच्या
राऊतांचं म्हणणं आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदेचं रक्त हे पाकड्यांचं रक्त आहे आणि अर्ध राजकारणी हे अर्धे राजकारणी आणि अर्धे पाकडे आहेत.
किती दुटप्पी भूमिका आहे बघा. आणि माझी आपल्याला एक तुमच्या सगळ्यांबद्दल आदर आहे, हे दाखवताना एका फ्रेममध्ये तुम्ही हे दाखवलं पाहिजे की हे इकडं बोलतायत आणि त्यांच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचाराला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना जो बॉम्बस्फोट केला त्या बॉम्बस्फोटमध्ये जो आरोपी होता तो प्रचार करत फिरतो, ही यांची देशभक्ती आहे. खासदारकीची निवडणूक निवडून आल्यानंतर पाकिस्तानचा झेंडा मुंबईमध्ये फडकवला जातो, ही यांची देशभक्ती आहे. विदा सावरकरांबद्दल राहुल गांधी फार घाणेरड्या पद्धतीनं बोलतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसतात, ही यांची देशभक्ती आहे. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकू नये, पहिली काँग्रेसची साथ सोडून दाखवावी.
संजय राऊत यांनी आज एक खरं तर तुमच्यावरती म्हणजेच एकनाथ शिंदेच्या सर्व पक्षावरती आरोप करताना एक असं वक्तव्य केलं, म्हणजे असंवैधानिक वक्तव्य केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे सोबत गेलेले सर्व चुतिया लोक आहेत.
हे ते संविधानिक बोलतात कधी? ते संविधानिक पण बोलत नाहीत आणि संबंध असलेलं पण बोलत नाहीत. त्याच्यामुळे मी अनेक वेळा सांगितलंय की आम्ही कामामध्ये असल्यामुळं त्यांच्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स फक्त घेऊ शकत नाही. त्यांच्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही जो शब्दप्रयोग केला की असंविधानिक आम्ही जर बोललो आणि असंबंध बोललो तर आमची पण ब्रेकिंग होईल. त्याच्यामुळं त्यांना भरपूर वेळ आहे, आम्हाला तो वेळ नाही. आम्ही सगळा वेळ महाराष्ट्राच्या विकासासाठी खर्च करतोय. एकनाथ शिंदे साहेब काय करू शकतात हे तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्या धसक्यातनं अजूनही काय बाहेर आलेलं नाहीत.
पक्षाची बैठक आहे, आज बैठक आयोजित केलेली
एकनाथ शिंदे.
हा
आहे. कशा संदर्भात बैठक आहे आणि पालिकेच्या
आमची
युबीटी आणि
नाही, युबीटीची आणि बैठक आहे का मला माहीत नाही, परंतु आमची सगळ्या आजी माजी आमदार खासदार मंत्री यांची बैठक माननीय शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये रात्री आठ वाजता आयोजित केलेली आहे.
महानगरपालिकेचं.
सर, ओबीसीचं जे सगळं आरक्षणाचं सुरू आहे, मराठा आरक्षणाचा जी आर आल्यानंतर खरं तर रेणापूर आणि लातूर जिल्ह्यात दोन आत्महत्या झाल्यात. एक ओबीसी समाजाचा मुलगा होता आणि दुसरा जो आहे तो बंजारा समाजाचा आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला त्या ओबीसीला धक्का लागला आणि त्यातून आम्हाला आरक्षण द्या.
व- तरुण वारंवार आत्महत्या करतायत, सरकार हतबल पडतंय या सगळ्यांसमोर असं वाटतं.
ओबीसी बंधू भगिनींना मला एक विनंती करायची आहे की ओबीसी समाजाचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही, हे महाराष्ट्राचे राज्यप्रमुख देवेंद्रजी फडणवीस यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आमचे मुख्य नेते आणि शिवसेनेचे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, दादांनी देखील सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं कुणाच्या तरी गैरसमजातनं तरुणांनी कुठेही आत्महत्येकडे वळू नये ही शासन म्हणून माझी विनंती आहे. ओबीसी समाजाचं काही कमी होणार नाही ही महायुती सरकारची ग्वाही आहे.
सर, दुसरं म्हणजे काल मुंबईतले पंधरा माजी नगरसेवक जे तुमच्याकडे आलेले आहेत ते पुन्हा ठाकरेंकडे जाणार अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरेंकडून त्यांना फोन सुद्धा जात आहे, तर नेमकी सत्य परिस्थिती काय?
काय आहे की त्यांचे आमदार आमच्याकडे येणार ही चर्चा आहे, बरोबर आहे. आमचे काहीतरी पंधरा लोक तिकडे जाणार ही चर्चा आहे. कुठेही कोण गेलेलं नाही, पण तिकडचे इकडे येऊ शकतात, आमच्याकडचं कोणी जाणार नाही.
सर, हिंदी में पंतप्रधान नरेंद्र मोदी को सिंदूर भेजा गया, क्या कहेंगे उस बारे में?
नहीं, ये तो देशद्रोह है, क्योंकि सिंदूर में जो हमारे सैनिक थे उन्होंने जान की बाजी लगा के अपने देश का संरक्षण किया है. भारत पाक जो अपना मैच है दुबई में, उसको टारगेट करके सिंदूर के ऊपर शंका उपस्थित करना ये देशद्रोह है. और जो हमारे सैनिक हैं उनको अगर हम क्रिटिसाइज करेंगे तो ये देश का अपमान है और ये स्थानिक स्वराज्य संस्था में ये यूबीटी को पता चलेगा.
आज इंडिया पाकिस्तान मैच होने जा रही है, क्या कहेंगे उस बारे में?
नहीं, वो इंटरनेशनल मैच है. कई बार इंटरनेशनल मैच में पाक और इंडिया सामने आए हैं, लेकिन अगर I P L में आते तो ये सब ठीक है. I P L तो में पाक के जो खिलाड़ी है वो नहीं खेलते.
तो ऑपरेशन अभी सिंदूर हुआ है, उस धरती पर कैसे देखेंगे इसको आप?
ऑपरेशन सिंदूर ये स्थगित है और पी एम साहब ने ये बोला है कि अगर दहशतवाद पाकिस्तान वापस शुरू करेगा तो ये ऑपरेशन भी शुरू होगा.
नाशिकमधल्या सगळ्या वर्तमानपत्राला आज एक जाहिरात आहे, देवा तूच सांग, हे राष्ट्रवादीने जाहिरात दिलेली आणि उद्या आक्रोश मोर्चा नाशिकमध्ये होतोय, शेतकरी आत्महत्या असेल, कर्जमाफी असेल.
हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर होतंय. स्थानिक स्वराज्य संस्था आल्या, विधानसभेच्या निवडणुका आल्या, लोकसभेच्या निवडणुका आल्या की यांना शेतकरी आठवतात, यांना मराठी भाषा आठवते, यांना अजून काही काय आठवतं आणि सगळ्या निवडणुका झाल्या आणि त्यांचा पराभव झाला की साडेचार वर्ष परत सगळे विसरतात. त्याच्यामुळे निवडणुकींच्या वातावरणासाठी ही केलेली तजवीज आहे. त्याचा परिणाम कसलाही महायुतीच्या सरकारवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर होणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचाच झेंडा फडकेल हे मी आपल्याला आत्मविश्वास.